साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा. काँग्रेस पक्षातर्फे पदाधिकारी विभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांच्यामार्फत निवेदन देऊन साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा असे लेखी निवेदन देऊन मागणी केली. साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी खूप मोठा साहित्याचा खजाना या महाराष्ट्राला दिला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचे महत्त्वाचे योगदान राहिले आहे. अण्णाभाऊचे साहित्य 35 कादंबऱ्या, 12 लघुपट आणि शेकडो गाणे, शाहिरी, पोवाडे इत्यादी. त्यांच्या फकीरा या कादंबरीवर चित्रपटसुद्धा प्रदर्शित झालेला आहे आणि फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. अण्णाभाऊंचे साहित्य, त्यांचे स्वतंत्र संग्रामातील कार्य आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील योगदान, त्यांनी कामगारांसाठी उभारलेली चळवळ अशा या साहित्यरत्नाच्या साहित्याचा व कार्याची दखल घेऊन शासनाने अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी निवेदनाद्वारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे मागणी केलेली आहे. याप्रसंगी अविनाश भाऊ उमरकर, संयोजक RGPRS advocate Bhalerao, तालुका अध्यक्ष काँग्रेस जळगाव, अयाजभाई ॲडव्होकेट RS Kakade, Amar Pachpor, Yogesh Bodade, Juned Shaikh, Dinesh Katkar, Vamanrao Kodekar, Satish Tirerao यांच्यासह अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना मानणारा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य महाराष्ट्रासाठी अतिशय मोलाचं आहे आणि त्यांनी साहित्यातून, आपल्या शाहिरीतून स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी जी जुलम केले त्या विषयावर आपल्या गायनातून आणि शाहिरीतून जनजागृती केली आणि लोकांना स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले. त्यानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं काम, अण्णाभाऊ साठेंनी केलेली लोकांची चळवळ, कामगारांसाठी निर्माण केलेली चळवळ ही अतिशय महत्त्वाची आहे आणि मोलाचं काम आहे. त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षातर्फे त्यांच्या या कार्याची दखल शासनाने घ्यावी, त्यांच्या साहित्याची दखल शासनाने घ्यावी आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी आमची मागणी आम्ही माननीय राष्ट्रपती, माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत केलेली आहे.